मुख्यमंत्री devendra fadanvis विकासरत्न राजाभाऊ राऊत यांच्या कायम पाठीशी. 4000 कोटींचा विकास निधीमधून आली barshi तालुक्याला प्रचिती. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत ग्रामीण मतदार पुन्हा एकदा राऊत यांना साथ देणार. पाचव्या वेळेस राऊतांकडेच सत्ता जाणार. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. सन 2017 साली शेतकऱ्यांचे कैवारी नेतृत्व राजाभाऊ राऊत यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू असताना प्रवेश केला. शहरातील सोमवार पेठेत तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या उपस्थितीमध्ये राऊत यांनी भाजपात एंट्री केली. या सभेत fadanvis यांनी राऊत यांचे कौतुक केले व त्यांच्या पाठीशी राहणार असे ठामपणे सांगितले. त्यानंतर 2019 साली राऊत हे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आले, पण राऊत भारतीय जनता पार्टीबरोबर एक निष्ठेने राहिले. 2022 साली राज्यात सत्तांतर झाले. भारतीय जनता पार्टीचे सरकार अवतरले. devendra fadanvis हे उपमुख्यमंत्री झाले. राऊत यांना भाजपावर ठेवलेल्या निष्ठेचे फळ मिळाले. devendra fadanvis यांची barshi शहरातील पांडे चौकात उपमुख्यमंत्री झाल्यानंतर एका महिन्याच्या आत जंगी सभा झाली. या सभेमध्ये fadanvis यांनी राऊत यांची बेरर चेक म्हणून प्रशंसा केली. राऊत यांनी तालुक्यासाठी केलेल्या विकास निधीबाबतच्या मागण्यांना फडणवीसांनी तात्काळ त्याच सभेत वचन दिले व तातडीने वचनपूर्ती केली. barshi तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी ठरणाऱ्या उपसा सिंचन योजनेला fadanvis यांनी राऊत यांच्या मागणीनुसार 750 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला व हा निधी वितरित करण्याचे आदेश दिले. हा विकास निधी तालुक्याला मिळाला आणि उपसा सिंचन योजनेच्या कामाला गती मिळाली. या उपसा सिंचन योजनेमुळे barshi तालुक्यातील शेतकऱ्यांची 12,550 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. barshi तालुक्यात हरित क्रांती घडणार आहे. तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. तालुक्यातील बळीराजाचे उज्ज्वल भविष्य घडणार आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी तालुक्याला दिलेल्या विकास निधीमुळे राऊत यांना fadanvis यांचे असलेले पाठबळ सिद्ध झाले आहे. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत केंद्रातील आणि राज्यातील सत्तेची साखळी जिल्हा परिषद पंचायत समितीबरोबर जोडली जावी यासाठी राऊत यांनी भाजपाच्याच माध्यमातून आपले सर्व उमेदवार उभे केले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपाच्या माध्यमातून राऊत विकासाचे कमळ फुलविणार आहेत. शेतकऱ्यांचा कैवारी, शेतकऱ्यांच्या दाराशी, राज्याचे मुख्यमंत्री fadanvis विकासरत्न राजाभाऊंच्या पाठीशी.